शिरवाडे-धामोरी रस्त्यावर भूत दिसल्याची अफवा, फोटो आणि व्हिडिओ व्हायरल, अंनिसकडून नागरिकात जनजागृती. नाशिक जिल्हा निफाड तालुक्यातील शिरवाडे-धामोरी रस्त्यावर नदीजवळ वाहन चालकाला भूत दिसलं, भूताने त्या चालकाला मारहाण केली अशी चर्चा धामोरी परिसरात वाऱ्यासारखी पसरली होती. याच दरम्यान काही फोटो आणि चित्रफीतही व्हायरल झाली. चित्रफितीत रडण्याचे आवाज ऐकायला येत होते. वाहन चालकाच्या पाठीवर मारहाणीचे गंभीर जखमा असल्याचे फोटोही समोर आले. या रस्त्यावरून जाणाऱ्यांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली होती. याबाबत माहिती मिळताच अनिस पदाधिकाऱ्यांनी धाव घेत नागरिकांमध्ये जनजागृती केली.
जगात भूत अस्तित्वात नाही तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूताची भीती मनात असते. लहानपणापासूनच अशा गोष्टींचा पगडा आपल्या मनावर बसतो. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन अनिसचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी केलं. तसेच संबंधित फोटोंचे निरीक्षण केलं असता ते बनावट असल्याचे लक्षात आले. तसेच चित्रफितही एडिट केल्याचे स्पष्ट होते. शिवाय हे फोटो गेल्या अनेक दिवसांपासून समाज माध्यमात फिरत आहेत. दरम्यान महाराष्ट्र अनिसचे कार्यकर्ते अमावस्येच्या रात्री या ठिकाणी राहणार आहेत. त्यामुळे लोकांच्या मनातील भूताची भीती जाण्यास मदत होईल. तसेच या प्रकरणाचा बनाव समोर येईल. धामोरी गावात अनिसकडून प्रबोधनाचा जाहीर कार्यक्रमही घेण्यात येणार असल्याचे अनिसकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे रहिवाशांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन चांदगुडे यांनी केलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.